जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की हा व्हिडिओ खास येणाऱ्या भावी अग्निवीरांसाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी नागपूर ARO आणि श्री छत्रपती संभाजीनगर AROमधून अग्निवीर जी टेस्ट होती, पहिले एक्झाम होती, त्यानंतर फिजिकल होतं, फिजिकलनंतर मेडिकल होतं आणि मेडिकल कंप्लीट झाल्यानंतर ज्या मुलांना पॉईंट भेटले होते अशा विद्यार्थ्यांना रिमेडिकल झालं. रिमेडिकलनंतर ते मुलं आता सध्या वेट करतात result चा. विद्यार्थी मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन आहे की बस आमचा result कधी लागेल आणि किती व्हॅकन्सी आहे आणि काय. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये समजून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण चॅनल सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नसतात, परंतु कुठल्याही प्रकारची नवीन माहिती तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिकली आणि सर्वात प्रथम पोहोचून जाते जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर. बघा आपण मेन मुद्द्यावर येऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता विद्यार्थ्यांना असं वाटतं की जे विद्यार्थी मेडिकल फिट झाले, जे जाग्यावर असो किंवा रिमेडिकलमधून जे विद्यार्थी फिट झाले, त्यांना काही विद्यार्थ्यांनी फटाके फोडले, काही विद्यार्थ्यांनी गुलाल उडवला, परंतु हे बिलकुल चुकीचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत फायनल merit list लागत नाही तोपर्यंत तुम्ही असं काही करू नका, कारण भरपूर विद्यार्थी हे फेल होण्याची शक्यता आहे. ते कसे तुम्हाला सांगतो मी. बघा विद्यार्थ्यांनो, काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की काही पुन्हा त्यांना कोण सांगितलं ते मला माहीत नाही, परंतु काही विद्यार्थ्यांनी मला मेसेज आले, कॉल आले, ते बोलले की सर यावर्षी लिस्ट 130वर लागायची शक्यता आहे. बिलकुल रॉंग, कारण ज्या विद्यार्थ्यांचे 50पैकी फक्त 20 क्वेश्चन पास क्लिअर झाले होते अशा सर्व विद्यार्थ्यांना फिजिकलसाठी मौका भेटला होता. लक्षात असू द्या, 50पैकी 20 क्वेश्चन ज्या विद्यार्थ्यांचे क्लिअर होते अशा विद्यार्थ्यांना फिजिकलसाठी मौका भेटला होता. त्यानंतर विद्यार्थ्यांनी फिजिकल क्लिअर केलं, त्यामध्ये दोन प्रकारचे फिजिकल, 100पैकी 100 गुण घेतले काही विद्यार्थ्यांनी, काही विद्यार्थ्यांचे होते 88 गुण, आणि ज्या विद्यार्थ्यांनी 88 गुण घेऊन पुलअप्स कमी आहे तर त्या अशा विद्यार्थ्यांनी नंतर मेडिकल क्लिअर केलं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मेडिकल क्लिअर झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना असं वाटलं बा की आपण जो आता आपलं सिलेक्शनच आहे, परंतु तसं नाही आहे. 2100-2200 विद्यार्थी मेडिकलसाठी मेडिकल क्लिअर करून क्वालिफाय झाले आणि त्यामध्ये 600-650 वॅकन्सी जर उतरल्या तर वरचे विद्यार्थी 100% फेल होणार आहे. आता तो मेरिटचा कट ऑफ कसा लागणार मी तुम्हाला सांगू इच्छितो. विद्यार्थ्यांनो, सेकंड पर्चीवाले किंवा ज्यांचे पुलअप्स कमी आहे हे रेसमधून तुम्ही थोडं साईडला ठेवा, कारण जास्तीत जास्त विद्यार्थी पहिल्या पर्ची आहे. पहिले कसं असायचं, 200-250 विद्यार्थी सोडायचे, त्यामधून 2-3 विद्यार्थी फर्स्ट असायचे आणि 10-15 विद्यार्थी सेकंडमध्ये असायचे. परंतु आता घेतानाच 40-40, 50-50, 60-60 विद्यार्थी घेतले, त्यामध्ये 30-30, 40-40 विद्यार्थी पहिल्या पर्चीचे आहे. त्यामुळे सेकंड पर्चीवाले तुम्ही सोडून द्या, पहिल्या पर्चीवालेच कॉम्पिटिशनमध्ये पकडा, कारण सेकंड पर्चीवाले आपल्या रेसमधून दूर ठेवा. आणि आता समजा मेरिट लिस्टमध्ये जे 600मध्ये GDवाले आहे, टेक्निकलवाले आहे आणि SKT आहे, 10वी पास ट्रेडमॅन आणि 8वी पास ट्रेडमॅन, हे सर्व मिळून बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला फेल कोण करू शकते. तुमचं प्रतिस्पर्धी विद्यार्थ्याचं 100पैकी 100 फिजिकल आहे, तुमचं पण 100पैकी 100 फिजिकल आहे, पण आता जर तुम्ही 20 क्वेश्चन तुमचे बरोबर आहे तर काही विद्यार्थी 25 असू शकतात, काही विद्यार्थी 26, काही विद्यार्थ्याचे 30, काही 35, काही 40, काही विद्यार्थी 45 असू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जो विद्यार्थी या ठिकाणी फेल जे लिस्ट लागत आहे मेरिट लिस्टमध्ये वेटिंग, वेटिंग नंतर फेल लिस्ट, फेल लिस्टमधले सगळ्यात आखरीचा विद्यार्थी हा 140 असणार आहे. तर तुम्ही स्वतः विचार करा की तुमचं कॅल्क्युलेशन किती असू शकते. तर फेल असणारा विद्यार्थी लिस्टमध्ये सगळ्यात आखरीचा विद्यार्थी 140वाला आहे. तर त्यामध्ये मग विद्यार्थी 150, 160. माझं वैयक्तिक मत आहे, ज्या विद्यार्थ्यांचे 37 क्वेश्चन बिलकुल राईट आहे असे विद्यार्थी सेफ झोनमध्ये आहेत सध्या तरी. आता तुमचं कॅल्क्युलेशन किती आहे? 172च्या वरचे विद्यार्थी, 170च्या वरचे विद्यार्थी बिलकुल क्लिअरली सेफ झोनमध्ये विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी असे तुम्ही एकदम म्हणजे ओव्हरमध्ये जाऊ नका. तुम्ही स्वतःच कॅल्क्युलेशन करा की नाही आपण कोण्या याच्यामध्ये आपलं नाव येऊ शकते विद्यार्थ्यांनो. त्यामुळे तुम्ही असं आता तुमचे कुणाला किती मार्क्स आहे आणि कुणाला काय हे मला माहीत नाही, तुमची पर्ची कुठली आहे हे मला माहीत नाही आणि तुमचे पुलअप किती आहे किंवा याच्यामध्ये अधिक तुम्हाला कॉम्पिटिशनला कुठले विद्यार्थी उतरू शकतात. जर तुम्हाला 100 की 100 फिजिकल आहे आणि तुमचे 30 क्वेश्चन बरोबर आहे तर तुम्हाला कुठला विद्यार्थी फेल करू शकते. ज्या विद्यार्थ्यांकडे NCC certificate आहे तो 20 गुणांनी तुमच्या समोर आहे, B certificate आहे तो 10 गुणांनी समोर आहे आणि A certificate आहे 5 गुणांनी समोर आहे, स्पोर्ट्सवाला 10 गुणांनी समोर आहे आणि IT वाला विद्यार्थी 60 गुणांनी तुमच्या समोर आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्वतःच कॅल्क्युलेशन करा. त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थी फेल होऊ शकतात. त्यामुळे आता ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला गुण, तुमची पर्ची कुठली आहे, तुम्हाला तुमचा पेपर कसा गेला, जर कुठल्या गोष्टीचं कन्फ्युजन असेल, तुमचं नाव येऊ शकते का नाही येऊ शकत, जर हे तुम्हाला कन्फ्युजन दूर करायचं असेल तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट संपर्क साधू शकता. यूट्यूबवर मी प्रत्येक व्हिडिओला माझा नंबर दिला आहे, तरी माझा नंबर तुम्ही नोट करा, 7499323205 हा माझा पर्सनल नंबर आहे. पुन्हा एकदा सांगतो, 7499323205. मी चॅनलला मोबाईल नंबर टाकेलच, तरी कुठले तुम्हाला स्वतःचा अंदाज काय वाटते आणि तुमचं गेसिंग काय ठरू शकते याच्याबद्दल काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही नक्कीच विचारा. आणि आम्ही <clears throat> सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत आमचा मोबाईल रिसीव्ह करायचा टाईम आहे. जर त्याच्या अगोदर जर कॉल आला तर आम्ही नक्कीच तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. विद्यार्थ्यांनो, तुम्ही स्वतःचं कॅल्क्युलेशन करा आणि तुम्ही कुठल्या झोनमध्ये आहे तर ते स्वतः कॅल्क्युलेट करा. जर तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला नक्कीच मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय करेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा मेन काही विद्यार्थी खूप गुलाल उडवत आहेत, फटाके फोडत आहेत आणि असे अलट सलट गोष्टी करत आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ बनवणं गरजेचा होता आणि हे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येणं गरजेचे होते. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत जुळण्याची पूर्ण कोशिश केली. तरी पण मी आशा करतो की तुमच्या सर्वांचे स्कोर हे सेफ झोनमध्ये असेल आणि येणाऱ्या अग्निवीरमध्ये तुमचं 100% सर्वांचं सिलेक्शन होईल. Thank you. Jai Hind.